नमस्कार, मी निवेदिका आणि अभिनेत्री सोनाली सूर्यवंशी. आजच्या या आपल्या लाडक्या प्रमिलाच्या डोहाळे जेवणामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय.
आजचे हिरो आणि हिरोईन म्हणू शकते मी. आजचे हिरो अखिल आणि आपल्या आजच्या heroine, mom to be and dad to be Pramila आणि अखिल यांची सुंदर अशी ग्रँड एंट्री होणार आहे.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं work तरतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय.
बघता की आजचा हा सोहळा मी जसं बोलले की खूप मेमोरेबल होणार आहे, खूप छान होणार आहे. म्हणजे बेबी शॉवर हे नॉर्मल बेबी शॉवर जसं थोडे थोडेफार बोरिंग असतं तसं नाही होणार आहे. आज खूप मज्जा, धमाल आणि मस्ती होणार आहे, गेम्स होणार आहे. आणि मी बघते की सुरुवातीपासून तुम्ही सगळ्यांनी छान मला प्रतिसाद दिलेला आहे. मी बोलत होते तुम्ही छान येता, इतकी सुंदर पब्लिक असतं ते काय मग अँकरची मज्जाच मज्जा असते.
सागरी दुनियेची सफर देशील का? नको बघू असं मनी होते कस, माझे काळजान भरली रलास. तुझे नजरेच्या जालमंदी काळीज गुंतल आज.
नाव सांग तुझं, असं गाण्यात नाव सांग मला.
नखवा भरीन नेशील का गोव्याच्या किनाऱ्यावर, नखवा बेगीन नेशील ना.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की त्यांनी स्टेज मोठा असल्याप्रमाणे त्यांनी केला होता, पण तरी या जागेला पहिला आठवतो दुसरं विषय ना ना पण नाही, पण खूप छान इथले इथे सुंदर तयार केलेलं आहे.
तुझे मनी येवो माझे ध्यानी न सांगता समजल का, त्या गोव्याचे बाजारानू हात हाती देशील का.
सगळ्यांचा परत एकदा खूप धन्यवाद करते की तुम्ही सगळे इथे आज या भावसार फॅमिलीने दिलेल्या छान प्रेमाचं आणि अगत्याचं आमंत्रण स्वीकारून आज तुम्ही इथे उपस्थित राहिलात.
माझे एकवीरा माऊलीचा दर्शन घरवाल का?
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय.
मी अँकर आणि ऍक्टर सोनाली पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद करते. परत एकदा शेवटची माझी ओळख देऊन सांगून जाते की मी सगळ्या प्रकारचे इव्हेंट्स करते, जसं की बेबी शॉवर, नेमिंग सेरेमनी, लग्न, हळद, संगीत, बर्थडे, त्यानंतर रिटायरमेंट, अशा सगळ्या प्रकारचे मी इव्हेंट्स करते.
आमच्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला एवढी नाही द्यायची गरज आहे, सगळ्यांनी ओळखलंय तुम्हाला, आरामात शोधतील.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं.